रामकृष्ण हरी मंडळी, तर आज आपण आलेलो आहे कोकणातील एक स्वर्ग पाहण्यासाठी, म्हणजेच गणपतीपुळे. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता हे गणपती मंदिर आहे. खूप सुंदर असे हे गणपती मंदिर आहे. भक्तांची खूप अशी गर्दी झालेली आहे. तर मंडळी, येथे हा सागरी किनाऱ्यावर वसलेले श्री गणपती मंदिर सुंदर मंदिर आहे. शांत निळं पाणी, सोनसळी वाळू आणि सूर्यास्ताचं अप्रतिम असं दृश्य पाहू शकता तुम्ही. तर मंडळी, येथे येऊन तुम्ही अनुभवू शकता निसर्गाची खरी शांतता आणि भक्तीचा मिलाप. तर मंडळी, पुढच्या सुट्टीला गणपतीपुळेला नक्की भेट द्या आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, एक फक्त बीच नाही, तर हा एक आध्यात्मिक अनुभव आहे. पाहू शकता मंडळी, पर्यटकांची खूप अशी गर्दी झालेली आहे आणि सुट्टीचा पुरेपूर आनंद घेत आहेत. तर मंडळी, कसं वाटले बीच आणि गणपती मंदिर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज एक लाईक करायला विसरू नका.